नमस्कार, माणदेश प्राईम मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मंडळी, सध्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आपण विविध मतदारसंघामध्ये फिरतोय, अं, उमेदवारांना भेटतोय, सर्वसामान्य जनतेला भेटतोय, अडचणी जाणून घेतोय. आपल्यासोबत आहेत सचिन चव्हाण उमेदवार, जे कलेढोण पंचायत समिती गणातून उभे आहेत. नमस्कार.
नमस्कार.
अपक्ष उमेदवारी करताय तुम्ही, कारण काय?
अ, मी गेले पंधरा वर्ष अ, जयकुमार गोरे भाऊंचं काम केलंय. या गा ह्या ग मायणी गटातून मी दोन हजार दहाला उपसरपंच असताना मी पहिल्याही ग्रामपंचायतीचा ठराव जयाभाऊला दिलाय आणि जयाभाऊसाठी मी पंधरा वर्ष संघर्ष केलाय की या प्रस्थापितांच्या विरोधात जाऊन इथं मराठी शक्ती म्हणजे इथं अ, पहिल्यांदा होत्या जयाभाऊच्या विरोधात, त्यांच्या जयाभाऊकडे गेल्यावर मला संघर्ष करण्यात करून मी आज इथं अ, उमेदवारी मागितली होती पंचायत समितीची, पण काही कारणास्तव त्यांनी मा माझ्याकडे पैसे नसल्यामुळे मला उमेदवारी न देता एका आयात उमेदवाराला पैसे बघून उमेदवारी दिलेली आहे. म्हणून मी अपक्ष उभा आहे.
तुमची ओळख सांगा.
मी सचिन ईश्वर चव्हाण, राहणार गारुडी ही ओळख आहे. मी आता हनुमान पत हनुमान सोसायटीचं व्हाईस चेअरमन आहे इथं.
आता तुम्ही बंड करून उमेदवारी करताय, मग अं, काय?
मला या गा- खटाव गणाचा विकास करायचा आहे आणि मी तळागाळापर्यंत तळागाळात काम करणारा माणूस आहे. माझ्याकडं अं, म्हणजे माझ्याकडे एवढी मोठी यंत्रणा नाही, पण मी प्रत्येक मतदारापाशी पोहोचण्याचा प्रयत्न करतोय आणि मला प्रतिसाद बी चांगला आहे लोकांचा.
काय म्हणजे इथले प्रश्न, इथल्या अडचणी, समस्या जवळून अनुभवल्यात, जगलाय तुम्ही त्या.
नाही, ह्या म, खा- ह्या गटाच्या समस्या ब- भरपूर आहेत, कामं भरपूर आहेत. नुसता विकास थोडा अं, विकास झालाय म्हणता येणार नाही इथं. इथं विकास म्हणलं तर अं, रस्त्याच्या समस्या आहेत. हे कलेढोणमध्ये अं, आपले बस स्टँड नाही, परत आमच्या गावोगावी रस्ते नाहीत, आमच्या ग- गारुडी गावात एस टी नाही, आमची मुलं शाळेला चालत जातात पाच पाच दहा दहा किलोमीटर. मग विकास कसला झाला म्हणायचा असा.
आणि हे सगळे प्रश्न घेऊन तुम्ही आता पंचायत समिती लढवताय.
हो, मला या भागाचा विकास करायचा आहे आणि मी आतापर्यंत वीस पंचवीस वर्ष राजकारणात आहे. मी गा- गारुडी गावचे उपसरपंच दोन हजार दहाला आहे. नंतर आता मी माझी ग्रामपंचायत होती आणि मी सोसायटीला दोनदा निवडून आलोय. मला ह्या गणाचा अं, म्हणजे समस्या काय माहित आहे.
बरोबर.
हम्म.
आता जनता तुमच्या पाठीशी आहे.
माझ्या जनता पाठीशी आहे. जनता माझ्यावर दिसत नाही, पण अं, ब- ज्या दिवशी निकाल लागेल तेव्हा कळेल जनता काय कुणासोबत आहे ती.
काय बोल,
हो, जनता ही माझ्या बाजूने आहे, कारण त्यांना जनतेला माहित आहे काम करणारा कोण आहे. आणि काम आता पैशा पैशाचा बाजार चालू आहे, पण पैशाला म, भीक घालणारी ही जनता नाही. पैसे डावलून मला मतदान करणार आहे सगळे.
कसं चालू आहे प्रचार आता?
मी घर टू होम टू होम करतोय. मी आज जवळजवळ एक अं, दीड बाराशे घरी पोचलोय मी, बाराशे घरी डायरेक्ट स्वतः. माझं कोणी माणूस फिरत नाही, स्वतः मीच फिरतोय. हम्म.
काय आव्हान काय करायचं आहे मतदारांना?
मी अं, आव्हान क- एकच करतो की तुम्ही काम काम बघून मतदान करा. माझं काम असलं तरच मला मतदान करा, माझं काम नसलं तर मला मतदान करू नका. मी सर्व मतदारांना एवढीच विनंती करतो. आणि मी जवळजवळ सर्व मतदारापर्यंत पोहोचायचा प्रयत्न केलाय. अजून जरी कोण माझ्याकडून राहिला असेल तर त्यांना मी अं, त्यांची दिलगिरी व्यक्त व्यक्त करतो की मा- मी एवढा मोठा माणूस नाही की माझी यंत्रणा नाही की मी अं, मी नसलो तर माझी कोणतरी येऊन तुम्हाला भेटल. मी स्वतः तुमच्या माध्यमातून सगळ्याला विनंती करतो की मी काम करणारा माणूस आहे, तुम्ही माझं काम बघितले आणि इथून पुढं मी तुमच्यासाठी अहोरात्र झटणार आहे. माझा निकाल काही लागू द्या, मला मतदान कितीही पडू द्याल, पण मी ह्या गणाचा चेहरा मा- मोहरा बदलल्याशिवाय राहणार नाही. हम्म.
तर मंडळी, हे आहेत अपक्ष उमेदवार सचिन चव्हाण.
चिन्ह सांगा
जनतेचा विकास अ, करण्याचा ध्यासाने हे अ, उमेदवारी करतायत.
मला, चिन्ह सांगा.
चिन्ह कोणतं?
मी सचिन ईश्वर चव्हाण, मी अपक्ष लढतोय. माझं चिन्ह आहे कबशी. कबशी चिन्हासमोरील बटन दाबून मला भरघोस मताने विजय करा. मी सामान्य आहे, मी फाटका माणूस आहे, माझ्याकडून काय मिळणार नाही, पण मी तुमचे तुमचा विकास केल्याशिवाय राहणार नाही, एवढीच विनंती मतदारांना करतो.
मला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
आभारी.
मंडळी, अ, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.